उल्हासनगरात वाहतूक पोलिसांकडून आज चौतीस वे राष्ट्र सुरक्षा अभियान राबवण्यात आले. यावेळी पोलिसांकडून बाईक स्वारांसाठी गाडी चालवताना हेल्मेट वापरण्यासाठी जनजागृती करण्यात आली. यावेळी ज्या नागरिकांनी हेल्मेट घातले होते त्यांचा सत्कार करण्यात आला व ज्यांनी हेल्मेट घातले नव्हते त्यांचा पुष्पगुच्छ देऊन गांधीगिरीच्या माध्यमातून त्यांना हेल्मेट घालण्यासाठी जनजागृती करण्यात आली.
चौतीसव्या रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्तानं आज आम्ही अ, महाराणा नाक्यावर आपल्या उल्हासनगरच्या हद्दीमध्ये विदाऊट हेल्मेट जे आहेत त्यांना थांबून एकत्र गोळा करून त्यांना हेल्मेटचं महत्त्व पटवून सांगितलं. अ, त्याचप्रमाणे जे हेल्मेट घालून होते त्यांना पण थांबून त्यांना आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे, जेणेकरून लोकांमध्ये जा जागरूकता यावी की हेल्मेटचं महत्त्व किती आहे. कारण बरेचसे अपघात अ, म्हणजे मोटर जे अ, आपल्या महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतात म्हणा अपघात होतात, त्याच्यातले साठ ते सत्तर टक्के अपघात हे मोटरसायकल स्वारांचे आहेत आणि मृत्युमुखी पडण्याचं प्रमाणसुद्धा मोटरसायकल स्वारांचं जास्त आहे. त्याच्यासाठी त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी याच्यासाठी आम्ही अ, ही अ, मोहीम अ, आज राबवलेली आहे. मी आपल्या मार्फतीने सर्वांना विनंती करेल की आपण अ, हेल्मेट वापरणे तसेच इतर जे वाहतुकीचे नियम असतील ते तंतोतंत पालन करावं. वाहतुकीची साक्षरता सर्वांमध्ये यावी ही मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो.
ब्युरो रिपोर्ट उल्हासनगर, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.